कशा पद्धतीने मिळावे हा म्हणजे सरळ सरळ विषय असा आहे की विधानसभा निवडणुकीच्या पहिले जो मॅनिफेस्टो भारतीय जनता पक्षाने घोषित केला होता, त्या मॅनिफेस्टोमध्ये त्यांनी बोलले होते की आम्ही सत्तेवर आलो तर शेतकऱ्यांची कर्जमाफी करू. त्यांनी जे आश्वासन दिलं होतं तेच आश्वासन त्यांनी पूर्ण करावं, हीच आमची मागणी आहे. त्यांनी जे मॅनिफेस्टोमध्ये बोलले होते ते त्यांनी आम्हाला जसं सांगितलं होतं की आम्ही आलो सत्तेवर तर आम्ही इतक्या लाखापर्यंत कर्जमाफी करू, ते त्यांनी करावी. परंतु कर्जमाफी तर दूर विषय राहिला. राज्याचे तत्कालीन तेव्हाचे उपमुख्यमंत्री आणि सध्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचा चांगला अनुभव महाराष्ट्रातल्या जनतेला आहे. समृद्धी एक्सप्रेसवेवर जेव्हा 25 लोकांचा दुर्दैवी मृत्यू त्या घटनेमध्ये झाला, 25 लोक मरण पावले, 14 लोक ते त्याच्यातले वर्धा जिल्ह्यातले होते. त्यावेळेला स्वतः माननीय देवेंद्रजींनी स्पॉटवर जाऊन घोषणा केली होती की जे लोक मरण पावले त्यांना आम्ही 25 लाख रुपये त्यांना देऊ म्हणून. आज 2 वर्ष आता होईल या जून महिन्यामध्ये, अजूनपर्यंत 25 लाखाचा पत्ता नाही आहे. म्हणजे इतके खोटे आश्वासनं राज्याचा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री राहिलेला व्यक्ती जर देत असेल तर या लोकांकडनं फार अपेक्षा तरी काय करायची आहे. त्यामुळं आता ते 25 लाखाचं जर झालं नाही 25 लोकांचं आमच्या, तर शेतकऱ्यांचा तर प्रश्न मोठा आहे. इथे स्टँडिंग या ठिकाणी जिल्ह्याचं आहे, त्यामुळं प्रचंड कठीण परिस्थितीमध्ये राज्य आहे. अतिशय मोठं बर्डन, फायनान्शियल बर्डन राज्यावर आहे. 8 लाख कोटीपेक्षा जास्त राज्यावर कर्ज आहे आणि अशा परिस्थितीमध्ये केवळ गव्हर्नमेंट आणण्याकरता ज्या पद्धतीनं काही योजना या राज्यामध्ये इम्प्लिमेंट करण्यात आल्या आणि त्या योजनांचा आज सर्वांना त्यानिमित्तानं जे काही चटके आहे, हे चटके सर्वसामान्य लोकांना जे मेहनतीनं काम करतात, दिवस रात्र मेहनत करून या ठिकाणी आपलं कॉन्ट्रॅक्ट कामं करतात, ते लोक याच्यामध्ये सफर होतात असं मी समजतो. त्यामुळे राज्य सरकारने सुद्धा काही त्यांचे जे काही पॉलिसीज आहे त्यांचा फेरविचार करावा आणि जे कष्ट करणारे लोक आहे त्यांचा विचार व्हावा, ते सफर होऊ नये तुमच्या राजकारणामध्ये, इतकी अपेक्षा आहे. अतिशय या सर्व परिस्थितीमुळे शेतकऱ्यांच्या आत्महत्या फार मोठ्या पद्धतीने वाढतात आहे. बजेटमध्ये जेव्हा मला तिथं भाषण करण्याची संधी भेटली होती त्यावेळेला सोयाबीन असेल, कापूस असेल, या सर्व विषयावर त्यानिमित्तानं बाजू मांडण्याचा प्रयत्न माझा होता. 5.5-6 मिनिटाचं भाषण झालं होतं आणि कापसाच्या विषयावर आलो होतो आणि त्याच वेळेला सन्माननीय जे आमचे स्पीकर आहेत त्यांनी माईक बंद केला, त्यामुळं पूर्ण भाषण सभागृहामध्ये करता आलं नाही. परंतु ते भाषण करत असतानाच मी हे बोललो होतो की मागच्या 2 वर्षामध्ये 600 आत्महत्या वर्धा जिल्हा आणि अमरावतीमध्ये झाल्या आहे. त्यामुळं 600 आत्महत्या 2 वर्षामध्ये. आता त्याच्यामध्ये इतक्या मोठ्या आत्महत्या ह्या होतात आहे, याचं मूळ कारणच हे आहे की ज्या पद्धतीनं आम्हाला सांगण्यात आलं होतं की 6,000चा भाव मी सोयाबीनला देऊ, आज शेवटी शेवटी तर 3,500 3,750पर्यंतसुद्धा सोयाबीन लोकांचं त्यानिमित्तानं गेलेलं आहे. 3,500मध्ये लोकांनी सोयाबीन विकलं आहे, 4,500 नंतर ते 4.5 वगैरेपर्यंत गेलं, परंतु काही लोक असे की 3,500पर्यंतसुद्धा सोयाबीन विकलं आहे. त्यामुळं सरकारची जी पॉलिसी आहे या पॉलिसीलाच कंटाळून आणि पॉलिसीमुळं शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढतात असं मी समजतो.